हा हा, उचल उचल उचल. बघा, पुरे अँबॅसेडर उचलली एक फुटाने. भोवरा, पाण्याचा भोवरा. ओ हो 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 हो.
भवंडर. ओ my God. बघा, एक खालून लाईट.
लाईट बघितली केलं तर मला शॉक लागतो.
टच कर, काय थोडस.
मी नाही जा.
यार, मी घाबरत होते तरी मी केलंय कसं तरी.
हा, असू दे.
थोडस फक्त असं टच कर.
तर मुंबई एक्सप्लोरच्या नवीन व्हिडिओत आम्ही स्वागत करतोय. मस्त पाऊस पडतोय.
पावसामध्ये मस्त पाऊस.
आलोय महालक्ष्मीच्या इथे
कुठे चाललोय?
आणि चाललोय नेहरू सायन्स सेंटरला, जो आपला लास्ट टाइम राहिलेला व्हिजिट करायचा.
तो आज पूर्ण करायचा म्हणून पावसामध्ये सुद्धा निघालोय आम्ही. तर बघूया आता तिथे जाऊन आम्हाला नीट बघता येते की नाही येतं, पावसामुळे बंद आहे की चालू आहे ते पुढे तुम्हाला माहितीच पडेल. सो स्टे ट्यून.
बस हा, चल चावली. फायनली आपण येऊन पोहोचलोय Nehru Science Centre आणि ते आहे डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक ह्याच्या समोर.
तर हे आहे नेहरू सायन्स सेंटरचं तिकीट प्राइसेस सगळे, टायमिंग्स अँड ऑल. सो तुम्ही बघून घ्या.
तर हा एंट्रन्स आहे आणि इथे तिकीट काउंटर. तिकीट काउंटरच्या आतमध्ये आपण आलो. ती वॅक्सिनेशनचा पहिला पोस्टर आहे, ती उचलणार आहे ती. ती बघा. हा बघा. हा हा, उचल उचल उचल. बघा, पुरे अँबॅसेडर उचलली एक फुटाने. ओके, तिथं लांब होतं ना, हा थोडी जवळ जाऊ. हा हा हा, फोर्स आरामात उचलली. फोर्स सांगितलं, फोर्स.
हां.
इथे मध्ये ती कप्पी आहे ना, ती बॅलन्स करते. त्याच्यामुळे आहे ना, वजन वस्तू जर आपण इथे ठेवले ना, तर या साईडने आपण आरामात उचलू शकतो.
ओके Okay, सायन्सचे किडे, टीचर काय.
Science. हा,
You anyways you love science, right?
त्यातून आवाज येतो.
सो
झायलोफोन इथेच आहे.
करून दाखवतो. Okay, that's so good, awesome. वाह.
झायलोफोन
इथे
पोऱ्या पाहिजे होता.
हे जे काही इन्फॉर्मेशन दिली आहे झायलोफोनची, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
तर ही चालली आहे विहिरीतून पाणी काढायला. कप्पी, कप्पीचा शोध लाव वजन. हिला गावाला घेऊन जायला गेल,
बस एवढं.
अजून जाईल ती वर. तो बार लावलाय ना तिथपर्यंत, तो तिथे बार लावलाय अडवण्यासाठी.
कोणता बार?
हा, कप्पीचा शोध.
इथे मोठे वजन आहे, वेट आहे आणि इथे कमी आहे.
हा कमी आहे, पण ती एक दोरी आहे, एक दोरीनी लाव वजन. हा
ते जास्ती वेट असून पण मला इझी वाटलं.
ते त्यासाठी असते. वर एक कप्पी, दोन कप्पी, तीन कप्पी असे असतात.
हे तर एक आहे आणि इथे दोन आहे ना.
हा तिथे दोन आहे, तिथे दोन आहेत, पण दोन मध्ये बघ फरक बघ. इथे एक आहे, एकच कप्पी आहे.
हा,
इथे बघ, इथे दोन कप्पे आहे. वेट सेम आहे दोघांचंही, तिघांचंही वेट सेम आहे, पण कप्पी लावलाय जड आहे.
हे मला उचलायला खूप हेवी गेलं.
सेकंड बघ, थोडा हलका असेल.
हा, हे हलकं आहे.
थर्ड जा, एकदम हलका असेल. त्यात दोन दोन कप्पी आहेत,
हे तर एकदम इझी वाटतंय,
एकदम इझी आहे ना तेच,
काहीच वाटत नाही. बट हे होतच नाही.
कारण तिथे एकच कप्पी आहे ना. हा एकच कप्पी आहे तिथे. चल व्हील एक्सेल बघून झालं, इथे आपल्याला सीसॉ झालं, कप्पी झालं. कप्पी म्हणजे काय असतं ते लिफ्ट लोड, स्पायडर, या साईडला तरफ. आता नेक्स्ट आता आपण जायचंय.
स्क्युरल, स्क्युरल. ते ताई कसली चालली आहे यार.
अरे हा हा खारुताई, हिने आज बघितले खारुताई किती दिवसानंतर.
नाही,
आमच्याकडे गावाला तिला चाणी बोलतात. हे बघ, हे पण तेच कप्पी टाईपच आहे.
इथे नाव काय? Incline planes.
Okay करून दाखव.
इथे काय करायचं?
हा
Is there that cat? Oh my God.
हा अरे हिला मांजरी सगळ्या साईडनीच दिसतात. मांजरी दिसली का? वाघाची मावशी.
एक साईडलाच बघते, काय बघते का माहित नाही.
केवढं बघत असेल तिचं खाऊ है ना.
हो हो, चल चल, आपल्याकडे टाइम नाही आहे.
माऊ
नाही, स्टक झाले.
लॉक झालं काय माहिती नाही आता ते कसं.
नाही, स्टक झालं.
This is rotate and left.
फिरवा उचला.
हा उचलून फिरवा ना, तू स्वतः नको उचल, त्याला उचल.
ओके,
तोडू नकोस रे, सोड, जाऊ दे, सोड सोड सोड, तोडशील <laughs> पुढे चल.
चल नेक्स्ट. नेक्स्ट काय आहे? Okay, power generator.
हा
हा, पण लाईट जनरेट होत नाही, मोटर खराब झाले वाटतं. बे, लाईट जनरेट होत नाही, खराब झाले वाटतं. जनरेटच होत नाही लाईट, किती करू?
किती वेळ चालू
जनरेट व्हायला पाहिजे लाईट. इथे मोटर लावले आहे, जर आपण एक्सेल फिरवला त्याच्या ह्याच्याने इथे लाईट पेटली पाहिजे होती.
नाही पेटत आहे आता, जाऊ दे, आपल्याला जायचंय पुढे.
नाही,
चला
चला टाइम सनडायल,
इथे हे बघ नाही काय.
सनडायल बघ पहिला. आता बघ 12 वाजले, कम्प्लीट सूर्य आहे. हे आहे. अबे काय घड्याळ दाखवते माझं, एक मिनिट.
बघ
12:46 आणि जर पाहिलं तर 12 दाखवतोय. तुला हलवले का नाही? खरं पाहिजे होतं इथे पाहिजे होतं, पण इथे काय दाखवतोय सध्या?
हे इथे
जुने काळ होता त्याच्यामुळे थोडं असू शकतो वर खाली 19-20 फरक.
इथे 12 11 10 इथे दुपार ना, अच्छा इथे येईल मग सावली अशी.
हा, असं जाईल ते आणि सूर्य असं फिरत जाईल ना, त्याच्यामुळे.
हा हा ओके.
नेक्स्ट.
हे काय? सो आता हे आहे एक मोठं पाईप, I think साऊंडचं आहे इथे. हळू बोल तिथून, बोल बोल.
हॅलो.
हा तुझा आवाज येतोय मला, आला आला.
हा, हॅलो.
माझा आवाज येतोय का? लव्ह you. <laughs> म्हणजे बघा मी इथे आणि तो तिथे. ए ना, उभा राहा उभा राहा उभा राहा उभा राहा. ते बघा तो तिथे दिसतोय की नाही तुम्हाला काय माहिती. This is echo. ते बघा किती मोठी आहे हे. ते बघा तो कुठे आहे. आणि मला इथून आवाज. So science is really very awesome यार.
I don't know व्हिडिओमध्ये आवाज आलाय की नाही, मला नाही माहिती ते. बघा तिथे होती मी आणि हे एवढं मोठं पाईप आहे. आणि मग हे तर काय, हे आहे बर्ड इन अ केज. इथे माहिती नाही काय.
हा, हे ना Reflection आहे बर्ड इन केज.
Turn the handle slowly.
ते हे फिरवत राहिलं ना आपण ते आपल्याला वाटेल तो पोपट आहे ना,
हा,
तो पिंजऱ्याच्या आतमध्ये
अरे हा,
असा भास होतो.
तो जसा फिरवत असा की तो पिंजऱ्याच्या आतमध्येच आहे.
हा, चल नेक्स्ट. इकडे
आणि मग
हे बघ, इथे बॉल्स आहे.
हे काय, आयडेंटिफाय the music. हे पण एक मोठ्या टाईपचा झायलोफोन आहे ना.
तो पण त्यासाठी आपल्याला पहिली हा बॉल आहे, हा ह्याच्यात टाकावा लागेल.
ऑसम. ते बघा ते खालून पण येत आहे.
पुन्हा एकदा दाखवू. Remember the song, Twinkle Twinkle Little Star. Okay, चला पुढे. हे पण झायलोफोनच आहे. करेन ना मी.
सो आता आम्ही आलो इथे विस्परिंग डिस्कच्या इथे आणि हे आहे.
विस्परिंग म्हणजे कुजबूज, बोलक्या तबकड्या. ओके, इथे एकाने बोलायचंय, तिकडे दुसरी डिस्क आहे, तिथे एकाने ऐकायचंय. Let's try करू. तू इथे थांब, तू बोल. नाही,
हळू बोल, जास्ती जोरात बोलू नको, म्हणजे तिथूनच मला आवाज येईल. बघूया. तर हा पोचला तिथे. इथे काही आवाज येतो नाहीये. Hello, mic check. Hello. हो हो, आला. एकदम लो आवाज येतोय, जरा जोरात बोल. हॅलो.
अरे ऐकू आले येतोय.
अरे हा आला. वा.
रेकॉर्डिंग चालू आहे.
हा हा, रेकॉर्डिंग चालू आहे.
अरे काय बोलते तू? आवाज एवढा लांब कसा जातोय?
काय?
आवाज किती कसा येतोय?
This is called science.
Science असं कॉलवर बोलतो कसा आवाज येतोय?
बघा बघा, ते बघा ते तिथे. ए आळू बोल.
अरे, अरे.
ए, तर तुझा तिथून आवाज येतोय की इथून येतोय आवाज? नाही, तिथून येतोय. मला इथपर्यंत आवाज येतोय. हळू बोल. हॅलो. अरे हा, आता आला तुझा आवाज. इथूनच येतोय. हा हा, इथून येतोय. हो, इथून येतोय. सो बघा, तो मी इथे आणि तो तिथे. तो एवढ्या डिस्टन्सवरून पण आवाज. हे असं बनवलं हे लोकांनी, म्हणजे Science किती कमाल आहे. गॉड. आणि पार्किंग एरियाच्या इथेच हा मस्त नेस्ट बनवलाय. त्याच्या आतमध्ये काही बर्ड्स आहेत. आणि इथे मुलांना खेळण्यासाठी ना आणि शिकण्यासाठी खूप काही इक्विपमेंट्स आहेत. सो तुम्ही मुलांसोबत तर नक्की इथे येऊ शकता. हे बघा. हो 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 हो. ॲक्च्युली आता आमचे एक शो आहे, सो त्याचेच एंट्री करण्यासाठी आम्ही चाललो पहिले, तर बाकीचं हे नंतर आरामात बघूया. आणि बघा इथे मारुत फायटर एरोप्लेन आहे. इथे सिटिंग एरिया आहे खाण्यापिण्यासाठी. इथून अजून क्लिअर दिसतो. इथे पण आहे. इथे तो एक होता, इथे हा एक आहे, इथे पण एक आहे Dinosaur.
तर सध्या आपण Nehru Science Centre त्याच्या आतमध्ये आहोत. रिसेप्शन एरिया तो तिथे आहे. तो तिथे Science ऑन स्पेअर आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. 3D show 30 रुपये. तिकडे जाऊन पहिलं आहे ना आपण 3D शोचा आणि SOSचा टाइम लिहून घेतलाय. तर 3D show आहे ना 1:45 आमचा आणि SOS 2चा आहे. तर 3D show साठी आपल्याला तिकडे आतमध्ये जावं लागेल असं सांगितलंय. तिथून एंट्री आहे, सॉरी आतमध्ये नाही, तिथून एंट्री आहे. तर सध्या हा बॉल्स रोलिंग बॉल स्कल्पचर आहे, तो बा स्कल्पचर आहे. तर तो बॉल तिथे आतमध्ये गेलाय, तो फिरून तिथे वरती जाईल, वरून फिरून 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 पुन्हा मग खाली येईल. मीन्स अनलिमिटेड लूप आहे तो.
कधी संपणार नाही असा लूप आहे. चला एक एक आपण जाऊन बघू. नेक्स्ट आहे इथे कायनेटिक बॉल स्ट्रक्चर. मीन्स इथून बॉल वरती जाईल, वरून तिथे इथून गोल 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 फिरत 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 इथून खाली येऊन इथून पुन्हा गोल गोल फिरत पुन्हा इथे येईल. सेकंड जर त्याचा फॉर्म चेंज केला तर तो तिकडून त्या साईडने असा खाली येऊन इथून खाली येईल. सॉरी, तो वेगळा स्कल्पचर वाटतं. हा, तिथून बॉल वरती जाईल, तिथून तो फिरत तिथून तिथे गोल फिरून तो इथे टप्पा टप्पा खात इथून येईल. अजून एक इथून जर त्या साईडला गेला तर त्या ह्याच्या झायलोफोनवर नाही येईल आणि तो खालून तिकडे जाईल पुन्हा. एकाच ठिकाणी 2-3 ठेवलेले आहेत, त्यामुळे कन्फ्युज व्हायला होतं. नेक्स्ट इथे ठेवला आहे लेझी सीसॉ, आळशी सीसॉ. ओके, हा आळशी आहे तुझ्यासारखा.
आळशी सीसॉ.
हा तो बघ, तो तुझ्यासारखा आळशी आहे. हा तू आहेस.
Same to you. अरे नवयो, तो हे आहे फ्लोटिंग इन कॉपर.
नेक्स्ट कॉपरची प्लेट आहे,
हा
त्याच्यावर हा मॅग्नेट आहे. हा एक मॅग्नेट आहे, तो असा तो फ्लोट करतोय, तरंगतोय,
बघा का, बघा
तरंगतो, लिटरली तरंगतोय.
मॅग्नेट आहे ना ते.
हा मॅग्नेट आहे पण कॉपर प्लेट वर आहे.
हम्म
भेटलाच इथपर्यंतच आहे. पुन्हा रिटर्न. अरे थांबला तिथेच. वरती पण आहे ना तांब्याची प्लेट आहे, खाली पण तांब्याची प्लेट आहे.
हम्म
त्याच्यामुळे ना तो वरचा मॅग्नेट आहे ना तांब्याच्या प्लेटला चिपकला आहे ना, खालचा मॅग्नेट आहे ना त्याच्या फोर्स, चुंबकीय फोर्स मीन्स मॅग्नेटिक फोर्स, त्याच्यामुळे तो पुढे मागे होतो.
हम्म.
चला एका दिवसात तुला Science नाही शिकू शकत. तर आता आता बघूया वॉर्टेक्स. हो, वॉर्टेक्स कसा तयार होतो.
स्तंभाच्या तळभागातून पाणी खेचले जाते पंपाच्या सहाय्याने.
फक्त एवढंच होतं ना?
हो, ते बघ ना, तयार होतोय बघ.
ओके.
भोवरा, पाण्याचा भोवरा. ओ हो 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 हो
भवंडर, बवंडर ना थांबला हे.
हो. टाकला मी, आता तो गोल गोल फिरेल. तो बघ मोमेंटम. अरे ते पडतातच आहेत अजून. आला पण आता.
परत दाखवतो कसं. हां.
Shuttles लॉन्च कसा होईल? इथून इथे जाईल, इथून रिटर्न येईल. बटन प्रेस केलं. कशामुळे जाते ते? इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, त्याच्यावर फोर्सने जातोय तो, रिटर्न येते, फोर्सने जातोय, रिटर्न येतोय.
हे आता ॲटोमॅटिकली. अच्छा, तो बटन दाबलेस म्हणून थोडा वेळ का?
एनर्जी जनरेट होते ना.
अच्छा. कूल.
ते तर काय नाही, तुला लाईट टाकतो, लाईट कशी जाते ती. तेव्हा इथून लाईट जाईल.
Oh my God. बघा, एक खालून लाईट येते.
लाईट बघितलीस तू? बघ.
ओ my God, कसं झालं ते हे बघा. So this is rising arc
25,000 volt आहे.
current.
25,000 volt current आहे तो. तर 3D विज्ञान शो आहे त्या साईडला, तिथे जायचं आहे आपल्याला. 1:45 सांगितलेला, 1:30च वाजलाय, 15 मिनिटं खातो आपल्याकडे. आतमध्ये जाऊन पहिले सर्च करू काय काय बघूया. सायन्स फॉर चिल्ड्रन्स मध्ये जाऊया आता. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण जाऊया इथे ब्रेन दाखवला आहे आणि न्यूरोज मीन्स सेन्सेशन, ब्रेन सेन्सेस दाखवलेत कसे काम करतात ते. तर मेन आपलं ह्या साईडला बघूया, हेड ऑफ प्लॅटर. चला इथे बघा,
मोर बाहर निकाल मुंडी.
हाय ट्यूब ठेवली. फॅन, ओके, फेरस लेन्स.
ठीक है.
अच्छा, आप यहाँ से बडे लग रहे हो.
जा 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 जा. ओके, हा ते बाजू झाली दिसते. जा, मी नाही, मी नाही.
जा जा, तू जा. अरे देवा, पहिल्याच जाडा अजून जाडा दिसतोय. अरे आता तो इथे एवढा मोठा दिसत होता.
ये बाहर पे बेटा, बाहर
वाव.
इन क्ले डॉग बघू काय आहे. हो, जत्रेत आलोय. ओके, आरशे लावलेत का सगळ्या साईडने, म्हणजे रिफ्लेक्शनच्या आतमध्ये रिफ्लेक्शन. ओके, किती सारा मी दिसतोय.
मी पण या.
हा ये ये ये, रिफ्लेक्शनच्या आतमध्ये रिफ्लेक्शन. जाळीला शॉक देऊ. इथे हात लावून बघ ना,
हे काय एक्सपिरियन्स इलेक्ट्रिक शॉक.
बघ ना कसा लागतो.
जर तुम्हाला शॉक एक्सपिरियन्स करायचा असेल, you can come here.
हे बघ, हे भारी आहे. हा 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 हा, हात लाव, हात लाव ना, काही नाही होत.
Touch the lighting.
अरे लावतो, धर मी लावतो, धर. हे बघ, बोट जशी ठेवते तसं फिरते बघ.
वाव, ये तो मुझे भी करना है. ये नाही का ते चुडेल करायची जादू, मॅजिक.
<laughs> करे ना ते हिला करायचं.
काय झालं?
झाली चुडेल.
तू कर बघ. जा जा. आता तू पण करणार आहेस.
धर धर धर.
हा शेर चाललाय करंट खा.
हा, लगेच
एक मिनिट हं.
या मी नाही, मला आधीच शॉक लागतो मॉलमध्ये गेलो तरी.
चल चल, कर कर.
अरे मॉलला गेलो तर मला शॉक लागतो.
अरे फक्त थोडंसं तरी टच कर ना, बघ ना जरा. इलेक्ट्रिक शॉकचं जरा हे घे, एक्सपिरियन्स घे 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 घे.
अरे मॉलला गेलो तरी मला शॉक लागतो.
चल तो कर थोडस.
नाही, मी नाही जात.
यार मी घाबरत होती तरी मी केलंय कसं तरी.
हा, असू दे.
थोडंसं फक्त असं टच कर, थोडंसं टच कर.
अरे नाही बाबा, मला Go for it, go for it.
त्यांनी ते पुन्हा हात ठेवलेला.
Go for it, not worry.
चल थोडंसं टच कर, थोडं.
ज्यादा कुछ नहीं, सिर्फ ऐसा ब्लैंक हो जाओगे, ऐसा दिखे 2 सेकंड के लिए.
नाही नाही, आ गया. बहुत डरा है.
हा, हातच नाही लावायचा मला, मी नाही.
अरे ये ना नवी हो.
अरे कुछ नहीं लगेगा.
हे बघ, हे पूर्ण हात ठेवतायत यार. हे बघ, हे पूर्ण हात ठेवतायत.
अरे शॉक लागतो यार.
नाही लागत आहे.
अरे नहीं, शॉक नहीं लगेगा वो, आपको सिर्फ ऐसा सेंसेशन देगा.
थोडंसं बघ, ट्राय कर.
क्या ही होएगा थोड़ा ज्यादा.
थोडंसं ट्राय कर. अरे ठेव तू, एक हात ठेव, एक बोट तरी ठेव, बोट ठेव, बोट ठेवून बघ.
अजिबात. अरे मी सांगतो ना, तू मॉलला गेलो तर ते ह्याच्यावर
आप उनके पीछे आप भी रख दो, मैं रिकॉर्ड करता हूँ.
मेरे को भी लगेगा.
अरे कंटिन्यू कंटिन्यू, दोनों हाथ से आप भी टच कर दो.
नको, नहीं नहीं नहीं, आपको भी लगेगा.
नाही जाणलं.
करना नवी यार.
अरे काय आहे?
फक्त एक बोट ठेव. मी केलंय कसं तरी.
मी
लागला. कसं वाटलं करंटचा एक्सपिरियन्स घेऊन? ठेव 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 ठेव.
हा लागतो लागतो यार, लागतो लागतो.
Thank you.
चालली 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 Space जवळ. काय आला हा ॲस्ट्रॉनॉट बघा, त्याचा हात बाहेर आहे.
हा,
पहिला helicopter
the visionary. It's three. Wow,
वरती उडला, आता लँड करायचा बघा.
I want to try this.
जेवण जो आता सूर्याच्या भोवती फिरतोय. विमानाचं असावं. हा, हे इथे विमानाचं इंजिन जो आपल्याला मूवी मध्ये जास्त करून पार्ट दाखवतात तो
ह्याला काय बोलतात? Turbo fan engine.
turbine, Turbo fan engine.